आंबेपूर कुरडूस जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर रसिका राजा केनी या निवडणूक लढवत असल्याचं निश्चित झालंय, असे आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी जाहीर केल्यानंतर मतदारसंघातील मतदारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर रसिकाताई केनी यांना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी पांडवादेवी इथं आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसैनिकांच्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी रसिका केनी या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातून बहुमताने निवडून येतील आणि महिलांच्या हिताच्या योजनांचा लाभ महिलांना मिळवून देतील असा विश्वास व्यक्त केला. तर आमदार महेंद्रशेठ दळवींसह मोठ्या संख्येत उपस्थित असलेल्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषदेवर भगवा फडकवून रसिकाताई केनी यांना निवडून आणण्याचा निर्धार करत "रसिकाताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी कोणी स्वतःला डॉन समजत असेल, पण आम्ही पण डॉनच आहोत, हे वेळ आल्यावर दाखवून देऊ, असं बैठकीप्रसंगी बोलताना सांगितलं. तर रसिकाताई केनी आणि जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. पोयनाड, मेढेखार, श्रीगाव या विभागातील ग्रामस्थ, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आमदार महेंद्रशेठ दळवी, कामगार नेते दीपक रानवडे, दिलीप भोईर, जिल्हाप्रमुख राजाभाई केनी, रसिकाताई केनी, संजीवनीताई नाईक, भाग्यता पाटील, शैलेश पाटील, मना पाटील, रेश्मा जोशी, जीवन पाटील, स्वप्नील म्हात्रे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या 10 जिल्हा परिषदच्या गटामध्ये आपण प्रत्येक गटावाईज आपण आज या ठिकाणी आढावा बैठक घेतो. त्याच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेणं आणि येणाऱ्या निवडणुकीची रणनीती ठरवणं या संदर्भातली चर्चा म्हणजे आढावा बैठक. आमचे पक्षाचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद गटाची आपण आढावा बैठक घेतो. आणि आपण बघितलं की सगळ्यांचे विचार ऐकून घेऊन मग त्यांना त्या पद्धतीने उत्तर देऊन समस्येचं निराकरण करणं हे आपलं कामच आहे. महायुती सरकार आहे, त्याच्यामुळे ही ती चर्चा पुढे होत राहणार. येणाऱ्या काळामध्ये जसं जसं महानगरपालिकेच्या निवडणुका एंड होतील आणि जिल्हा परिषद घोषणा होईल, त्यावेळेला खरं जिल्हा स्तरावरती त्या संदर्भात चर्चा नक्की होईल, सीट शेअरिंग होईल, याची आम्ही नक्की चर्चेमध्ये सहभाग देऊ. पण आता आम्ही आमच्या पक्षाची ताकद प्रत्येक मतदारसंघाची कामास्वरूपात आम्ही तयार केलेली आहे, पदाधिकारी स्वरूपात, तिचा आढावा घेणं आणि कार्यकर्त्याला मॉरल देणं, उभारी देणं आणि विशेषतः इच्छुक उमेदवार जे आहेत, जसं आरक्षण पडलं आहे, जसं आता आम्ही रसिकाताईंना आंबेपूर मतदारसंघाची उमेदवार निश्चित केली, कारण मागच्या तीन निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये आमची ताकद सर्वाधिक जास्त आहे आणि त्याच्यामुळे आमचा त्या ठिकाणी उमेदवार असला पाहिजे पक्षाचा, ही विचारधारा घेऊन आम्ही डिक्लेअर केले. पण काय की आमच्याशी जर कोण चर्चा करायला येत नसेल तर शेवटी आमची ताकद त्या मतदारसंघात उभी करणं आमचं पक्षाचं कामच आहे. त्यामुळे तीन मतदारसंघाच्या आढावा बैठक झाल्या, थळ झाली, आवास झाली आणि आता आंबेपूरची आहे, उद्या चौलची आहे. ही सगळी चर्चा प्रत्येक जिल्हा परिषद गणावाईज केली जाईल. अर्थात असं आहे की आमच्या पक्षाची ताकद सगळ्याच मतदारसंघात आहे. लोकांनी मला दुसऱ्यांदा आमदार केलं आहे आणि सरकारमध्ये असल्यामुळे या सगळ्या भूमिका बजावत असताना लोकांना बरोबर घेऊन जाणं हे आमचं कामच आहे. श्रीवर्धन नगरपंचायतीचे नगरपालिका निकाल लागला, तिथे आमचाच म्हणजे आम्ही त्याला संमत दिला तेच आहे. मसळा आमच्याकडे आलेला आहे. मग जिल्ह्याचा डॉन कोण आहे? स्वतःला काहीतरी म्हणून घेणं आणि लोकांसमोर वेगळी भूमिका मांडणं. आणि म्हणून मगाशी माझ्या मी भाषणामध्ये सांगितलं की ते डॉन असतील तर मैं डॉन आहे, असंच आहे ना. त्याच्यामुळे ही भूमिका पुढे चालत राहील.
मित्रांनो, जे कोणी सांगतात की हा आमचा मतदारसंघ बालेकिल्ला आहे, बालेकिल्ला होता, परंतु मी माझं त्यांना सांगणं आहे की तो बालेकिल्ला शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटलांचा बालेकिल्ला होता. कारण जयंत पाटलाच्या जीवावर तुम्ही या ग्रामपंचायत सदस्य झालात, जयंत पाटलाच्या जीवावर तुम्ही पंचायत समिती सदस्य झालात, जयंत पाटलाच्या जीवावर तुम्ही सभापती झालात, जिल्हा परिषद अध्यक्ष झालात, अर्थ बांधकाम सभापती झालात आणि आमदार सुद्धा झालात. ते जयंत पाटलाच्या पुण्यावर तुम्ही झालेला आहात. त्यामुळे तुम्ही हा बालेकिल्ला आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघ आमचा आहे हा सांगण्याचा तुमचा अधिकार नाही. कारण तुम्ही सख्या मामाचे होऊ शकत नाही, सख्या भावाचे होऊ शकत नाही, सख्या मामा सासऱ्याचे होऊ शकत नाही, तर तुम्ही सामान्य जनतेचे काय होणार? आज माझं या मतदारसंघातील सर्व जनतेला आव्हान आहे, कारण आजपर्यंत हा मतदारसंघ काय कोणाचा जागीरदारी नाही की हा मतदारसंघ आमचाच आहे, आम्हीच लढवणार, आमची सिटिंग सीट आहे. या जनतेने आता सर्व दाखवून दिलेलं आहे आणि दाखवणार आहे. फक्त निवडणुकीची तारीख कधी डिक्लेअर होतोय, कारण या मतदारसंघामध्ये अनेक प्रकल्प येत होते. त्या प्रकल्पांना विरोध कोणी केला, त्या प्रकल्पाच्या जमिनी संपादित करण्यासाठी कोणी एजंटगिरी केली, त्या जमिनी संपादन केल्यानंतर त्या प्रकल्पाला कोणी विरोध केला, मग ती पटनी पॉवर प्लांट असू द्या, देम कोणीचा प्रकल्प असू द्या, सूर्या रोशनीचा प्रकल्प असू द्या, रुची सोयाचा प्रकल्प असू द्या किंवा स्टील इंडियाचा प्रकल्प असू द्या, नेटको कंपनी कोणी बंद पाडली या सुद्धा तुम्ही तपासून बघा. तुम्ही या जनतेचे होऊ शकत नाही. तुम्ही फक्त स्वतःच्या फायद्यासाठी फक्त या जनतेला तुम्ही वेठीस दिलेला आहात. म्हणून या विभागातील जनता सुज्ञ आहे. शेठ, तुम्ही जो विकास निधी दिलेला आहात, प्रत्येक गावात दिलात, वाडी वस्तीवर दिलात, त्याचा पूर्णपणे उपयोग करून पूर्णपणे प्रत्येक गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये, मग त्या पाण्याच्या लाईनी असू द्या, रस्ते असू द्या, गटारा असू द्या, समाज मंदिराची कामं असू द्या, हे सर्व मग ते आमदार निधी असू द्या किंवा जिल्हा नियोजनचा फंड असू द्या, 25-15चा फंड असू द्या, या सर्व योजनेतून ही कामं प्रत्येक या मतदारसंघामध्ये झालेली आहेत. आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचा विकास, या खारेपाटाचा विकास होत आहे. महिला भगिनींसाठी लाडकी बहीण अशी योजना चांगल्या प्रकारे राबवलेली आहे, त्याचा फायदा महिला भगिनींना होत आहे. या येणाऱ्या कालामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचा जो केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, शेठ या माझ्या महिला बचत गटाच्या भगिनी आहेत, यांच्यासाठी मधली ज्या ज्या योजना असतील त्या योजना कशा मिळतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि तुम्ही ते करणारच आहेत. आज या इथल्या लोकांची अशी अवस्था झालेली असेल, आणल्याच्या घरात बाह्याची वरात अशी यांची अवस्था झालेली आहे. त्यामुळे बाकी काही सांगण्याची काही गरज नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी संघटित होऊन या जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेचा भगवा झेंडा कसा फडकेल यासाठी सर्वांनी आपण प्रामाणिक प्रयत्न करूया आणि शिवसेनेचा जिल्हा परिषद झेंडा फडकवून आपण विजयात सामील व्हा.
त्याच्यानंतर बघायला गेलं तर आपले मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे साहेब जेव्हा आपले लाडकी बहीण सुरू केली, ती योजना सुरू केल्यानंतर कित्येक गरीब माता भगिनींना त्याचा फायदा झालेला आहे. आणि जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत ही योजना बंद पडणार नाही आहे. जेव्हा एखादा कार्यकर्ता तिथे निवडून जातो तेव्हा त्याच्याकडून नागरिकांच्या प्राथमिक स्वरूपाच्या गोष्टी असतात, मागण्या असतात, त्या म्हणजे रस्ते, पाणी, लाईट. जर 10 वर्ष सत्ता उपभोगून ह्यांना ते देता आलं नाही तर तुम्हाला इथे निवडणूक लढण्याचा अधिकार नाही असं मी ठाम सांगते. कारण आज जेव्हा आपण आपल्याकडे लोक येतात तेव्हा सांगतात की राजाबाई इथे आमचा रस्ता करायचा आहे, इथे आम्हाला पाणी पाहिजे, तेव्हा एका शब्दावर आपल्या हातात पावर नसताना सुद्धा आपल्या आमदार साहेबांच्या पाठिंब्यामुळे आपण एवढी कामं करतोय आणि ती कामं करून त्याच कामांच्या विश्वासावर आपल्या लोकांच्या समोर जायचं आहे आणि लोकांकडे मत मागताना सांगायचं आहे की आम्ही तुमच्याकडे कामांसाठी मत मागतोय, तुमचं काम सांगा ते आम्ही करणार आणि मग आम्हाला मत द्या. जेव्हा कसं होतं, जेव्हा बाकीचे शेका पक्षाचे कार्यकर्ते जेव्हा निवडून येतात तेव्हा काय होतं, निवडून यायचं, गायब व्हायचं, नारळ फोडायचं, काम करायचं नाही. पण राजा केणीचा पॅटर्न तो नाही आहे. पहिला कामाला सुरुवात करायची, काम पूर्ण करायचं आणि मग तिथला नारळ फोडायचा आणि त्याचं उद्घाटन करायचं. त्याच्यामुळे मला काही घाबरायची गरज वाटते असं नाही. जेव्हा आपण निवडणुकीच्या संदर्भात निवडणुकीमध्ये आपण जेव्हा सक्रिय होतो तेव्हा प्रत्येक लोकांची प्राथमिक स्वरूपाची कामे करत असताना आपण जेव्हा आरोग्य शिबिराची गाडी फिरली, फिरली की नाही? गणपतीमध्ये गणपतीच्या सण चालू असताना आपण प्राथमिक आरोग्याची जी गाडी फिरवली त्याचा बहुतेक सगळ्या माता बंधू भगिनी आणि वयस्कर लोकांनी त्याचा फायदा घेतला आणि त्या गोष्टीचा फायदा मला नक्की होईल असं मला वाटतं.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.